विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये मराठी व्याकरणावर यावर्षी खूप डिटेलमध्ये प्रश्न विचारले आहेत, अवघड प्रश्न विचारलेत. त्याच्यामुळे तुमचा जास्तीत जास्त मराठी व्याकरणाचा सखोल अभ्यास असणं हे खूप गरजेचं आहे. आता बघा, वर्णमाला हे प्रकरण असेल, याच्यामध्ये सुद्धा खूप डिटेलमध्ये प्रश्न जे आहेत ते विचारले गेलेले आहेत. आता या ठिकाणी आपण पाहू शकतोय की आदत्त स्वर आणि संयुक्त स्वर आणि द्विगुणित स्वर किंवा स्वरांचे प्रकार अशा प्रकारे बघा येथे गोंधळ नकामध्ये दिलेले आहे. येथे गोंधळ नकामध्ये स्वर जे आहेत ते दोन प्रकारचे असतात, सिद्ध स्वर आणि साधित स्वर. सिद्ध स्वर म्हणजे जे मूळचे स्वर असतात त्यांना सिद्ध स्वर म्हणतात. सिद्ध स्वर एकूण 5 आहेत, अ, इ, उ, ऋ, लु. आणि साधित स्वर म्हणजे जे स्वर सिद्ध स्वरांपासून तयार झालेले असतात त्यांना साधित स्वर म्हणतात. साधित स्वरांचे पुन्हा दोन प्रकार पडतात, संयुक्त स्वर आणि द्विगुणित स्वर. संयुक्त स्वर एकूण 4 आहेत, ए, ऐ, ओ, औ. ते कसे तयार झाले त्याच्याबद्दल सुद्धा इथे माहिती दिलेली आहे. आणि द्विगुणित स्वर ही संकल्पना बऱ्याच जणांना माहिती नसते. द्विगुणित स्वर एकूण 3 आहेत, आ, इ आणि उ. या ठिकाणी जेव्हा एकच स्वर दोनदा एकत्र येतो तेव्हा त्यापासून द्विगुणित स्वर तयार होतो. असे मराठी व्याकरणामध्ये 3 द्विगुणित स्वर आहेत. आ हा स्वर अ आणि अ एकत्र येऊन तयार झाला, ई हा स्वर दोन ऱ्हस्व ई एकत्र येऊन तयार झाला आणि उ हा स्वर दोन ऱ्हस्व उ एकत्र येऊन तयार झालेला आहे. असा संयुक्त स्वर आणि द्विगुणित स्वरामध्ये आणि सिद्ध आणि साधित स्वरामध्ये महत्वाचा फरक आहे. अशा प्रकारे आपलं जे वर्दीचा राजमार्ग हे पुस्तक आहे, या वर्दीचा राजमार्ग पुस्तकामध्ये अतिशय डिटेलमध्ये तुम्हाला व्याकरणासह जीएच चे सर्व विषय, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी दिलेला आहे. एकदा दुकानामध्ये जा, पुस्तक बघा. एकूण 1312 पानांचं पुस्तक आहे. महाराष्ट्रातलं पोलीस भरतीचं सगळ्यात मोठं आणि सगळ्यात सुटसुटीत पुस्तक आहे. आणि जर तुम्हाला आवडलं तरच नक्की हे पुस्तक अभ्यासा. धन्यवाद.